देवदिवाळीच्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा. देवदिवाळीबद्दल एक ऑफर चालू आहे. टी व्ही बत्तीस इंची, पंचेचाळीस इंची, पंचावन्न इंची बंपर ऑफरमध्ये. लावा टी व्ही ताकद. आवाजाचा रिमोट आहे. एकदम जबरदस्त कंडिशनमध्ये आहे बघा. बत्तीस, पंचेचाळीस, पंचावन्न ऑफरमध्ये चालू आहे. भरपूर स्टॉक आलेला आहे देवदिवाळीबद्दल. खुर्च्याचा भरपूर स्टॉक आलेला आहे. कपाट कपाट संपले होते काल, पूर्ण स्टॉक संपला होता. आज रिलोड परत सकाळी सकाळी झाला. खुर्च्या भरपूर स्टॉक अवेलेबल आहे. त्यानंतर सोफा सेटची गाडी पण येणार आहे. हा माल आलेला आहे. काय काय आलं? सौर ऊर्जेवरचे लाईट आलेले आहेत जबरदस्त कंडिशनमध्ये. या सौर ऊर्जेवरचे बॅटरी पण आहे
दुसरी पहा ना, दुसरी पहा, चार्जिंगवाली पहा, सेलवर सेलवर.
जबरदस्त कंडिशनमध्ये. हे बघा, सौर ऊर्जेवाले मिक्सर, टेबल लॅम्प, चार्जिंग नाही वाटते राहिलं.
दुसरी दाखव ना, छोटी बॅटरी, छोटी बॅटरी दाखव दुसरी.
याच्याविषयी दुसरी.
कपाट, ऑफिस चेअर जबरदस्त कंडिशनमध्ये. कपाटावर बंपर ऑफर चालू आहे. लवकर या, लवकर न्या. बार चेअरचा भरपूर स्टॉक अवेलेबल आहे. यल सोफा, मंदिर, लाईट दोनशेत एक, पाचशेत तीन. जे सबस्क्राईब, लाईक, शेअर, सबस्क्राईब करून येईल त्याला एक सेंट फ्री. मंगळवारची बंपर ऑफर. पाट चौरंग आलेलं आहे. वाफारा, काउंटर, रॅक भरपूर स्टॉक अवेलेबल आहे. लवकर या, लवकर घेऊन जा. कपाटाचा माल संपलेला होता. एकविरा ट्रेडर्स अमानी कपाटाचा माल आलेला आहे. कलर डिझाईन बघून घ्या. कपाटाचा माल संपलेला होता, कपाटाचा माल आलेला आहे. मंगळवार भरपूर असा स्टॉक आलेला आहे. लवकर या, लवकर घेऊन जा. बंपर ऑफर चालू आहे. एकविरा ट्रेडर्स अमानी, तालुका मालेगाव, जिल्हा वाशिम. बंपर ऑफर ऐकण्यासाठी व्हिडिओ पूर्ण बघून घ्या. लवकरच ऑफर सांगून देऊ.